Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. फसवणूक प्रकरणी आणखी दोघांना गावभाग पोलिसांनी केली अटक. शासकीय गोदाम आणि बँक कर्जाच्या बनावट पावत्या बँकेत तारण ठेवून तब्बल तेरा कोटी एक्केचाळीस लाख एकाहत्तर हजार आठशे सहासष्ट रुपयांची फसवणूक केल्याप्रकरणी गावभाग पोलिसांनी आणखीन दोघांना अटक केली आहे. तय्यब रज्जाक मोटलानी आणि तबसुम तय्यब मोटलानी, दोघे राहणार ताकारी, तालुका वाळवा अशी त्यांची नावे आहेत. वकार महामंडळाच्या कोट्यावधी रुपयांच्या फसवणूक प्रकरणी निलंबित सहाय्यक साठा अधीक्षक तथा केंद्र प्र प्रमुख मोहम्मद शाबुद्दीन पेंढारी, राहणार रुकडी याच्यासह एकोणीस जणांवर गुन्हा दाखल झाला आहे. वकार महामंडळाच्या कोल्हापूर विभागीय व्यवस्थापक तृप्ती हनुमंत कोळेकर यांनी येथील गावभाग पोलीस ठाण्यात याबाबत फिर्याद दिली आहे. एकोणीस यापैकी अकरा जणांना काल अटक करण्यात आली असून न्यायालयाने त्यांना चार दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. या प्रकरणातील तय्यब मोटलानी व तबसुम मोटलानी या दोघांना बुधवारी अटक करण्यात आली आहे. तर मुख्य संशयित आरोपी मोहम्मद पेंढारी हा सांगली येथील एका प्रकरणात कारागृहात आहे. तर उर्वरित संशयितांचा शोध घेण्यात येत आहे. शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.